नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा आपला शिमलाचा प्लॉट. पंधरा दिवस झाले लावून. अशा प्रकारे झाडांनी फुटवा केला आहे, हे बघू शकता तुम्ही. आपण नवीनच आहे शिमला, काही अगोदर फक्त मागच्या वर्षी एकदा लावली होती, त्याच्या अगोदर पण काही कधी लावली नाही आहे. बघा काही ठिकाणी फुलकळी पण लागलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, हे बघा. तर मग मागच्या वर्षी शिमला लावल्यानंतर आपला जो पहिला खुडा आहे तो राईट पंचेचाळीस दिवसांनी झाला होता. लावल्यापासून तर पंचेचाळीस दिवसांनी मिरची आपण खुडली होती. पंचेचाळीस दिवसात चालू होती शिमला मिर्च. ही अशा व्हरायटी निवडली आपण. हे बघा भरपूर ठिकाणी फुलकळी आली, बघू शकता तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील चॅनलवरती. बघा अशा प्रकारे झाली शिमला. हा पंधरा दिवसाचा प्लॉट आहे. पाण्याची जास्त कमतरता आहे, पाणी कमी होतं. मागच्या वर्षी पण पाऊस झालेला नाही आहे, तर पाणी पाहिजे तेवढ्या प्रमाणात भेटत नव्हतं आणि अजून पण पाऊस झालेला नाहीच पाहिजे तेवढा. हे बघू शकता तुम्ही, इकडे बाकीचे वावर आहे ते खालीच आहे, काही पीक वगैरे काही नाही केलं आहे. शिमलाला औषध फवारणी बहुत म्हणजे भरपूर महत्त्वाचे आहेत. औषध फवारणी व्यवस्थित झाली, वेळेवर यो योग्य जे औषधाची गरज आहे ते औषध जर केलं वेळेवर तर मग एक नंबर क्वालिटी राहते. थ्रिपचं जे प्रमाण आहे ते जर कंट्रोल होत राहिलं तर मग क्वालिटी एक नंबर राहते मिरचीची. तर मग मित्रांनो, मागच्या वर्षी मी पाच हजार काडी रोप लावलं होतं. तर मग पाच हजार काडी लावल्यानंतर हायेस्ट पाच हजार काडीमध्ये एकशे एकोणपन्नास जाळी म्हणजे एकशे एकोणपन्नास कॅरेट हायेस्ट काढले.
एकशे एकोणपन्नास कॅरेट निघाले होते. तर मग त्या एकशे एकोणपन्नास कॅरेटची पलटी काय भाव गेली ती लक्षात नाही राहिली, पण मग त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये आले होते एकाच पलटीचे आपल्याला. अडीच लाख रुपये झाले होते चौदा पांडामध्ये मागच्या वर्षी. अशा प्रकारे फोटो गेलाय. तर पण आळीचं पण प्रमाण आहे बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. इथून पुढे तुम्हाला शिमलाचे अपडेट येत राहील. चॅनलवरती भरपूर व्हिडिओ टाकले, चॅनलला भेट द्या.